काल नाशिकमधल्या सभेमध्ये नक्कल करणाऱ्या राज ठाकरे यांचा मुख्यमंत्र्यांनी नाशिकमध्येच हिशोब चुकता केला. तर मुंबईतल्या दादरमध्ये झालेल्या मनसेच्या सभेत राज ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांवर पलटवार केला.
बंधू भगिनींनो, काही लोक या ठिकाणी येतात, काय काय त्या ठिकाणी सांगतात, यो केलं त्यो केलं, नकला करतात. या नकलाकारांना मला एवढंच सांगायचं आहे, या निवडणुकीनंतर तुमच्याजवळ तेवढंच एक काम उरणार आहे, नकला करण्याच्या व्यतिरिक्त कुठलंही काम केलं जाणार राहणार नाही. मी तुम्हाला विनंती करतो बंधू भगिनींनो, ते देखील माझे चांगले मित्र आहेत, नकला फार चांगल्या करतात, पण माझी विनंती आहे, आता निवडणुकीनंतर त्यांना काम उरणार नाही आहे. या महाराष्ट्रात त्यांच्या सर्व शाखा बंद झाल्या आहेत, किमान गणेशोत्सवात तरी त्यांना नक्कल करण्याकरता या ठिकाणी बोलवा, हे मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. खरं म्हणजे त्यांना असं वाटलं, मागच्या निवडणुकीमध्ये भुजबळांची नक्कल केली तर म्हणाले लोकांनी मतं दिले, आता म्हणाले देवेंद्र फडणवीसची नक्कल केली तर लोक मतं देतील. लोकांना एवढं मूर्ख समजले का? अरे एकदा नकलेला भुलले, वारंवार थोडी भुलणार आहे. एकदा नकलेला भुलून 5 वर्षाकरता तुम्हाला दिली, तुम्ही 5 वर्ष केवळ नक्कलच केली, काही कामच केलं नाही. त्यामुळे आता तुम्हाला या ठिकाणी नकलेच्या आधारावर मतं घेता येणार नाही.
कालच्या सभेमध्ये मी म्हटलं, परवा दिवशी म्हटलं का ह्यांची सभा झाली, शिवसेनेची सभा झाली, आज म्हटलं आपली आहे, आणि उद्या म्हटलं महाराष्ट्र राज्याचे म्हटलं मुख्यमंत्री भाजप कुमार थापाडे यांची जी उद्या सभा आहे. इतकं बोचलं, इतकं लागलं त्यांना, इतकं लागलं. मग आज तिथे बोलले की म्हणे राज ठाकरे हा म्हणे नकली आहे. आहेच. समोर अशी जर समजा व्यंगचित्र आली तर मी व्यंगचित्र काढणारच. काय बोलले असतील आणि म्हणे मला नाशिक मी म्हणे दत्तक घेणार आहे. कोण बोललं? मुख्यमंत्री दत्तक घेणार. मुळात ह्यांना पंतप्रधान मोदींनी दत्तक घेतलंय, हे नाशिक दत्तक घेणार अजून.